नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील नुसी हॉलिडे होमच्या नूतनीकरणाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
नाविक खलासी संघटना अर्थात नुसीच्या लोणावळ्यातील हॉलिडे होमच्या तीस वर्ष असलेल्या जुन्या इमारतीचे नूतनीकरण नुकतेच झाले. त्याचं उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मर्चंट नेव्हीतील नाविक खलासी संघटना नुसी ही संघटना गेली एकशे पंचवीस वर्ष कार्यरत आहे. या नाविक संघटनेचे एक नांगरगाव येथे तीस वर्षापूर्वी हॉलिडे होम स्थापित असून या नुसी हॉलिडे होमच्या इमारतीचे नूतनीकरण नुकतेच करण्यात आले. या नूतनीकरण झालेल्या इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी नुसीचे general secretary Milind Kandalgaonkar, vice president Louis Gone, organiser secretary Suresh Solanki, administrator Ali Asgar व लोणावळ्यातील हॉलिडे होमचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर येवले उपस्थित होते. यावेळी सविस्तर बोलताना जनरल सेक्रेटरी मिलिंद कांदळगावकर म्हणाले,
नमस्कार, मी Milind Kandalgaonkar, General Secretary cum Treasurer, National Union of Seafarers of India. नुसी ही आपल्या देशातली सगळ्यात मोठी नाविकांची संघटना आहे आणि ही संघटना एकशे अठ्ठावीस वर्ष जुनी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एकशे अठ्ठावीस वर्ष कशी काय चालली? त्याचं कारण एकमेव कारण आहे, नाविकांनी नाविकांसाठी चालवलेली ही संघटना आहे. नाविकांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी ही संघटना चालवली जाते नाविकांद्वारे. एक युनियन आहे, जे युनियन तुम्हाला माहिती आहे, युनियनचं काम आहे पगार वाढवणं, का कामगारांची काळजी घेणं, पण त्याच्या पलीकडे जाऊन आमची युनियन काम करते. पगार तर दोन वर्षांनी वाढतोच, सीफेरर नाविकांना भरघोस पगार आहे, परंतु त्या पलीकडे जाऊन आम्ही बरीच कामं करतो. वेलफेअर आणि ट्रेनिंगमध्ये आमचा हातखंडा आहे. वेलफेअरमध्ये सीफेररचं वेलफेअर ही बघणार, कल्याणकारी योजना त्यांच्यासाठी निर्माण करणं, त्यांच्यासाठी जॉब मिळण्यासाठी Training, skill enhancement training करणं, कारण पर आप आपले सीफेरर्स जसे इंडियन फ्लॅगला काम करतात, म्हणजे आपल्या इंडियाच्या बोटीवर काम करतात, तसेच फॉरेन फ्लॅगच्या बोटीवर पण ते काम करत असतात. आणि त्याच्यासाठी इंडियन फ्लॅगमध्ये इंडियन लोकांनाच नोकरी मिळते, पण फॉरेन फ्लॅगमध्ये असं नसते. त्यांची सा म्हणजे कॉम्पिटिशन असते, मल्टीनॅशनल म्हणजे दुसऱ्या देशाबरोबर पण कॉम्पिटिशन असते आणि त्याच्यात आपला हा आपला सहभाग असावा, आपला जास्तीत जास्त आपला सहभाग असावा, आपले सीफेरर जास्तीत जास्त जावे म्हणून आम्ही स्किल एनहान्समेंटला जास्त महत्त्व दिलेलं आहे. हा जो उपक्रम आहे लोणावळ्यात आपण निर्माण केला, म्हणजे ही बरीच म्हणजे खूप वर्षापूर्वीपासून, तीस वर्षापासून लोणावळ्यात आपण रिसॉर्ट काढला आहे. नाविक काय करतात, नाविक तीन म्हणजे नऊ नऊ महिने जहाजावर असतात आणि नऊ महिने जहाजावर असल्यानंतर ते जेव्हा सुट्टीवर येतात तर त्यांना तो विरंगुळा हवा असतो, श्रमपरिहार हवा असतो आणि तो मिळण्यासाठी इथे आपल्या त्यांची एक तीन दिवस त्यांना आरामात घालवायला पाहिजे किंवा त्यांचं एक शा काळ त्यांचा सुखद जायला हवा म्हणून आम्ही हे हा उपक्रम केला. पण आता आम्ही असं ठरवलं की तीस वर्ष इथे रिनोव्हेशन झालं नव्हतं, आता फाय स्टारचा आपण लुक दिलेला आहे या सगळ्या आ, तुम्ही बघ बघा आता बघाल म्हणजे याचं इनॉग्रेशन झालेलं आहे ऑलरेडी, पण ते कसं झालं आहे, फाय स्टारचा प्रत्येक सी फेररला चांगली सुविधा मिळावी यासाठी आपण फाय स्टारचा लुक दिला आहे ह्या या रिसॉर्टला आणि त्याचा आनंद सी फेररनी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करत आहे. Thank you, धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.